नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. थंडीच्या दिवसांमध्ये मेथीची भाजी बाजारामध्ये खूप स्वस्त दरामध्ये उपलब्ध असते. सोबतच ही भाजी खाणं खूपच पौष्टिक देखील असतं. पण या भाजीच्या कडूपणामुळे सर्वच जण ही भाजी खातातच असं नाही. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत मेथीची भाजी वापरून अगदी मस्त अशी थोडीशी वेगळी, वरून क्रिस्पी तर आतून खुसखुशीत मेथीच्या वड्यांची रेसिपी शेअर करते. हे वडे खूपच कमी वेळामध्ये, कमी खर्चामध्ये, घरगुती साहित्यांमध्ये टेस्टी असे तयार होतात, अजिबात कडू लागत नाही. चला तर मग लगेच या क्रिस्पी वड्यांना सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी एक मेथीची जुडी छान अशी स्वच्छ निवडून आणि नंतर धुवून कोरडी करून घेतलेली आहे. मेथीची भाजी निवडल्यानंतर लगेचच धुवावी आणि एखाद्या कपड्याने पुसून घ्यावी, म्हणजे ती छान अशी कोरडी बनते. आता ही आपण चिरून घेणार आहोत. त्यामुळे या भाजीचा मी छान असा बंच हातामध्ये पकडून घेतलाय आणि नंतर मधोमध कट करून आता ही एकसारखी व्यवस्थित आणि बारीक अशी चिरून घेतीये. बघा व्हिडिओत दाखवल्या पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी कट केली ना, अगदी व्यवस्थित अशी बारीक चिरता येते. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की भाजी चिरल्यानंतर कडू बनते, तर असं काही नाहीये. भाजी चिरण्याकरिता तुम्ही फक्त लोखंडी सुरीचा वापर न करता स्टीलच्या सुरीचा वापर करा. भाजी अजिबात कडू लागणार नाही. संपूर्ण भाजी छान अशी बारीक चिरून झालेली आहे. आता ही मी एका मोठ्या आकाराच्या बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही एखाद्या मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढली तरी देखील चालणार आहे, कारण याचा आपल्याला घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. त्याकरिता मी यामध्ये काही साहित्य टाकते. एक वाटी लांब आकारामध्ये कट करून घेतलेला कांदा, साधारणतः मोठ्या आकाराचा कांदा मी या ठिकाणी अशा पद्धतीने उभ्या आकारात कट करून घेतलाय आणि याच्या पाकळ्या छान अशा मोकळ्या देखील करून घेतलेल्या आहेत. आता आपले हे वडे छान असे क्रिस्पी बनावे, सोबतच यामध्ये छान अशी बाइंडिंग यावी याकरिता मी या ठिकाणी घेतलेले आहे एक वाटी पातळ पोहे, जे आपण कांदा पोहे बनवण्याकरिता पोहे वापरतो तेच हे पोहे आहेत. आता हे आपण दोन ते तीन पाण्याने छान असे स्वच्छ धुवून घेऊयात, कारण यामध्ये भरपूर सारी डस्ट असते, ही संपूर्ण निघून जायला हवी म्हणून हे व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत. यामुळे आपले पोहे देखील छान असे थोडेसे सॉफ्ट तयार होतील. आता यातील हे संपूर्ण पाणी काढून टाकूयात आणि पुन्हा एकदा एका पाण्याने धुवून घेऊयात. तर असं दोन वेळेला मी हे पोहे छान असे धुवून घेतलेले आहेत. यांची साईज थोडीशी फुलल्यासारखी दिसतीये, सोबतच हे सॉफ्ट झालेले आहेत. हे अजून सॉफ्ट व्हावे याकरिता हे जरा वेळ असे साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण इकडे या मेथीच्या भाजीमध्ये दोन हिरव्या मिरच्या कट केलेल्या टाकूयात, एक चमचा आलं आणि लसूण पेस्ट, सोबतच दोन चमचे क्रश केलेले धने, एक चमचा जाडसर कुटून घेतलेली कच्ची बडीशेप. बडीशेप आणि धने या वड्यांमध्ये अवश्य वापरा, यामुळे या वड्यांना टेस्ट आणखी जास्त छान येईल. अर्धा चमचा ओवा सुद्धा टाकूयात, यामुळे वडे पचनाकरिता हलके बनतील. सोबतच चवीनुसार मीठही टाकूयात.
काही सुके मसाले टाकूयात. पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा लाल तिखट. तर हिरवी मिरचीही वापरलेली आहे, त्यानुसारच लाल तिखट वापरा. सोबतच तीन चमचे पांढरे तीळ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. इकडे आपले हे पोहे देखील छान असे सॉफ्ट झालेले आहे. हातांवर कुस्करले की व्यवस्थित मॅश होत आहेत, ते आपण हातांनी मॅश करून घेऊयात. बघा या पद्धतीचे. अशा पद्धतीने पोहे थोडेसे मॅश करून घेतले की आपल्या या पिठामध्ये छान अशी बाइंडिंग येईल. आता हे क्रश केलेले पोहे देखील यामध्ये टाकायचे आहे. सोबतच टाकूयात एक वाटी बेसन पीठ. पण हे बेसन पीठ ना मी अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये टाकते, म्हणजे एकखटी संपूर्ण टाकायचं नाहीये. यामध्ये कितपत ॲडजस्ट होतो ना त्यानुसारच आपण पीठ घालायचंय. तर हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं हातांनीच थोडंसं मॅश करून छान असं मिक्स करून घेऊयात. हातांनी थोडंसं मॅश केलं की आपण यामध्ये मीठही टाकलेलं होतं, मेथीचा थोडासा ओलसरपणा आहेच, यामुळे यामध्ये छान अशी बाइंडिंग येईल. परंतु जर तुम्हाला असं वाटलं की यामध्ये अजिबात बाइंडिंगच येत नाहीये किंवा यामध्ये ओलसरपणा अजिबातच नाहीये, त्याच वेळेला तुम्ही फक्त एखाद दोन चमचे पाणी वापरू शकता. उरलेलं देखील पीठ मी टाकून घेतलंय. अजूनही यामध्ये छान अशी हवी तशी मला ओलसरपणा किंवा बाइंडिंग आल्यासारखी वाटत नाहीये, त्यामुळे फक्त एक ते दोन चमचे पाणी मी या ठिकाणी घेतलंय. हेच पाणी मी संपूर्ण बाजूने व्यवस्थित पसरवून टाकलं आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेतेय. तर बघा जरा वेळातच याला छान अशी बाइंडिंग आली आहे. याचा अगदी छान असा घट्टसर गोळा आपला तयार झालाय. लक्षात घ्या, या ठिकाणी पाणी जास्त वापरू नका, कारण आपल्याला अगदी घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपलं पीठ तयार आहे, आपण लगेच वडे बनवायला घेऊयात. त्याकरिता हातांवर अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं. यामुळे आपलं हे पीठ आहे ना ते हातांना अजिबात चिकटणार तर नाहीच, पण त्याचसोबत आपले हे वडे व्यवस्थित असे पसरट आकारामध्ये थापता देखील येईल. छोटासा साधारणतः मोठ्या आकाराच्या लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे, तो हातांवर छान असा गोल करून बाइंड करून घ्यायचा आहे आणि नंतर आता दुसऱ्या हाताच्या मदतीने थोडासा याला पसरट आकार देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने हे वडे अशा पद्धतीचे थोडेसे पसरट आकारामध्ये केले की ते आतपर्यंत व्यवस्थित असे तळले जातात, यामुळेच ते छान असे कुरकुरीत देखील बनू शकतात. कडाच्या जर बाजू व्यवस्थित अशा एकसारख्या प्लेन झाल्या नसतील तर त्या तुम्ही हातांच्या मदतीने थोड्याशा जुळवून घेऊ शकता, म्हणजे याला क्रॅक्स देखील राहणार नाहीत. बघा आपला एक वडा तर तयार झालाय. सेम पद्धतीने आता उरलेले देखील संपूर्ण वडे एकाच साईजचे तयार करून घेऊयात. पण लक्षात घ्या, आपल्याला हे वडे जास्त जाडही नाहीत आणि जास्त पातळही नाहीत, असे मध्यम स्वरूपाचे किंवा मध्यम जाडीचे तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा सेम पद्धतीने आपला हा दुसराही वडा तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी संपूर्णच वडे बनवून घेतले. साधारणतः एवढ्या मिश्रणामध्ये आपले दहा ते अकरा मध्यम आकाराचे वडे तयार होतात. आता हे लगेचच तळून घेऊयात. त्याकरिता तेल मी अगोदरच गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं. तेल मध्यम स्वरूपाचं गरम झालेलं असलं की त्यामध्ये आपण एकाच वेळेला तीन ते चार वडे हे सोडू शकतो. जर माझ्यासारखा पसरट पॅन वापरला तर जास्तही वडे एका वेळेला तळता येऊ शकतात. पण लक्षात घ्या, वडे तळण्याकरिता तेल हे मध्यम गरम असावं, ना जास्त कडकडीत ना जास्त थंड. सोबतच हे वडे तेलात टाकल्यानंतर देखील गॅसची फ्लेम मध्यमच स्वरूपाची असावी, कारण यामध्ये आपण पोहे वापरलेले आहेत, त्यामुळे गॅसची फ्लेम आपण एकदम कमी ठेवली तर हे पोहे तेल जास्त पितील आणि आपले वडे थोडेसे तेलकट बनतील. आणि त्याच उलट जर जास्तच फुल गॅस ठेवला तर हे वडे आतून देखील कच्चे राहतील, ते छान असे कुरकुरीत तयार होणार नाही. एका साईडने हे वडे तळून झाले की पलटवून दुसऱ्या साईडने टाकायचे आहेत आणि छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपण हे वडे हलक्याशा बदामी रंगावर तळून घ्यायचे आहेत. शेवटी शेवटी ना आपले वडे छान असे तळून झाले की लगेचच हे तेलावर तरंगायला लागतात. यावरूनच समजायचे आपले वडे आतपर्यंत व्यवस्थित असे तळले गेले आहेत किंवा क्रिस्पी झाले आहेत. तुम्ही आताचे वडे आणि अगोदरचे वडे बघितले असेल तर आत्ताचे हे वडे तेलावर हलकेसे तरंगायला लागलेले आहेत आणि यांना रंग देखील अगदी मस्त आलेला आहे. ज्या वेळेला वडे आपण तेलामध्ये टाकले होते त्यावेळेला यांच्यामधून जास्त प्रमाणामध्ये बुडबुडे बाहेर निघत होते, तर त्या उलट आत्ता तळल्यानंतर यामधील बुडबुडे हे खूपच कमी प्रमाणात निघत आहे. यावरूनच लक्षात येते ती व्यवस्थित आतपर्यंत तळले गेले आहेत. बघा यांना काय मस्त असा सुरेख रंग आलेला आहे, जबरदस्त दिसतायत. आत्ताच लगेच गरमागरम खायला घ्यावेत असं वाटतंय. आता हे संपूर्ण वडे तेलातून बाहेर काढून घेतल्यानंतर शिल्लक राहिलेले संपूर्ण वडे देखील सेम पद्धतीने तळून घेऊयात. तयार झालेले हे वडे तुम्ही कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम चहासोबत नक्कीच सर्व करू शकता किंवा त्याचसोबत सॉससोबतही खाऊ शकता. मोठी माणसे तर आवडीने खातीलच, पण त्यासोबत लहान मुलेही मागून मागून खातील. याच्या आवाजावरूनच लक्षात येतंय किती हे मस्त असे क्रिस्पी आहेत, अजिबात तेलकटही बनलेले नाहीयेत. त्यामुळे आजची ही रेसिपी तुम्ही घरी एकदा तरी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. तयार केलेल्या रेसिपीचे फोटो तुम्ही मला फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजलाही टॅग करू शकता. पुन्हा भेटूया तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.